प्रयागराज येथे तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान महाकुंभ मेळाव्यासाठी मराठवाड्यातील भाविकांच्या सोयीसाठी भारतीय रेल्वेने विशेष गाड्यांची व्यवस्था केली आहे. नांदेड पाटणा आणि काचीगुडा पाटणा या मार्गावर विशेष गाड्या चालवण्यात येणार आहे. त्याचा लाभ पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातील प्रवाशांना मिळणार आहे.
मराठवाड्यातील भाविकांना प्रयागराज येथील कुंभमेळ्याला जाण्यासाठी आजपासून विशेष रेल्वे उपलब्ध असून या रेल्वे नांदेडसह विविध रेल्वे स्थानकांवरून अकोला मार्गे तर फेब्रुवारीत छत्रपती संभाजीनगर येथून धावणार आहे. कुंभमेळ्याला जाण्यासाठी नांदेड येथून सातशे पंचवीस ते एकोणावीसशे रुपये तर छत्रपती संभाजीनगर येथून सहाशे ते दोन हजार आठशे रुपये तर अकोला येथून सहाशे ते एक हजार पाचशे रुपये मोजावे लागणार आहेत. त्यामुळे या मार्गावरील प्रवाशांना महाकुंभ मेळाव्यासाठी सोयीस्कर प्रवासाची सुविधा उपलब्ध मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर पटना ही गाडी येथून एकोणवीस आणि पंचवीस फेब्रुवारीला संध्याकाळी सात वाजता सुटेल आणि जालना सेलू परभणी तिसऱ्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता पोहोचेल, असे रेल्वे विभागाकडून सांगण्यात आले आहे.